काय भूमिका असणार आहे आणि विरोधकांचं किती आव्हान समोर
ही लावू काय?
विरोधकांनी पॅनल उभं केलेलं आहे. ही पांडुरंगाची नगरी आहे. या पांडुरंगाच्या नगरीमध्ये कोट्यावधी भाविक या शहरामध्ये येतात आणि आलेल्या प्रत्येक भाविकाचा सन्मान, स्वागत हे शहर करत असतं. एवढा मोठा या ठिकाणी येणाऱ्या भाविकांचा एवढा मोठा शहराच्या व्यवस्थेवर ताण पडतो. एवढ्या मोठ्या भाविकांना सगळ्या पायाभूत सुविधा मजबूतीने मिळाव्यात अशा पद्धतीची यंत्रणा आजपर्यंत आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, खास करून प्रशांत मालकांच्या आणि त्यांच्या पॅनलच्या माध्यमातून या शहरात झाली. आज आपण अनुभवलं असेल की लाखो भाविक आले तरी या शहराच्या पायाभूत सुविधा एवढ्या मजबूत होत्या की सगळ्या भाविकांना अवश्य त्या सगळ्या सेवा या ठिकाणी मिळाल्या. त्यामुळं या शहराला मजबूत करणं आणि खास करून या शहराला, पांडुरंगाच्या नगरीला आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र बनवणं हा संकल्प घेऊन आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या शहराच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते ताकदीनं कामाला लागलेलो आहे. ही निवडणूक ही कुणाची राजकीय व्यवस्था करण्याची निवडणूक नाही. ही निवडणूक पंढरपूर शहराच्या पांडुरंगाच्या नगरीच्या विकासाच्या दिशेनं जो कोणी घेऊन जाईल त्याच्यासोबत राहणारी ही निवडणूक आहे. आणि त्यामुळं मी आपल्याला सगळ्या पंढरपूर वासियांच्या वतीनं आश्वस्त करतो, या ठिकाणी पंढरपूर शहर आणि पांडुरंगाची नगरी ही विकासाच्या सोबत राहील, राजकीय व्यवस्था मागणाऱ्या लोकांच्या सोबत राहणार नाही.
तुम्ही
निधी येतो पण कामं होत नाहीत असं म्हणणं आहे त्यांचं, बोगस काम होतं त्याच्यावर
स्वतः समाधान दादांनी पण एकदा
ज्या पद्धतीनं आपण सांगोल्यामध्ये म्हणला होता की एवढा निधी देऊन कामं झाली नाही, तशीच पंढरपूरची अवस्था आहे आणि वारकऱ्याला केंद्रबिंदू मानून विकास होतो, पंढरपूरच्या नागरिकांचा विचार केला जात नाही यामध्ये प्रामुख्याने.
आपण पाहताय 25 वर्षापूर्वीचं पंढरपूर, 25 वर्षापूर्वीची चंद्रभागा, 25 वर्षापूर्वीचं हे शहर, या सगळ्या आपण गोष्टी पाहताय. शहराच्या चारी बाजूनं पालखी मार्ग तयार झाले, शहराच्या सगळ्या दळणवळणाची साधनं निर्माण झाली, शहरातले सगळे जवळजवळ रस्ते झालेले आपण सगळे बघताय. आज स्वच्छ सुंदर पंढरपूर आपण बघताय. एवढा मोठा पालखी आता एवढा मोठा आपण बघितला असेल की पंढरपूरमध्ये आषाढी वारी झाली. या वारीमध्ये अख्ख्या देशातल्या वारकऱ्यांनी वारीचं कौतुक केलं, या शहराच्या स्वच्छतेचं कौतुक केलं, ह्या व्यवस्थेचं कौतुक केलं. ह्या सगळ्या व्यवस्था पायाभूत सुविधा मजबूत असल्याशिवाय उभ्या राहत नाहीत. पण आपण बघितलं असेल चंद्रभागेमध्ये जे भाविक आले त्यांनी मनसोक्त चंद्रभागेचं दर्शन घेतलं आणि एक स्वच्छ सुंदर चंद्रभागा आपण सगळ्यांनी अनुभवली. त्यामुळं कोण विरोधक काय म्हणतंय याच्याकडे लक्ष न देता इथं येणारा वारकरी काय म्हणतोय, इथं येणारा भाविक काय म्हणतोय, शहराचा नागरिक काय म्हणतोय हे महत्त्वाचं आहे. आणि मी खात्रीनं सांगतो, वारकऱ्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत. वारकऱ्यांच्या सोबत नागरिकांचे आशीर्वाद आमच्या सोबत आहेत, पांडुरंगाचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे. त्यामुळं हे पॅनल 100% यशस्वी होईल.
भाऊ.
प्रणिती शिंदे.